मित्रांनो, इकडे बघू शकता वडा कशा पद्धतीने फुगला येतो, एकदम मस्त. आणि इकडे बघू शकता किती तयार झालेत आपले मस्त वडे असे फुगलेत. इकडे अजून काम. तर मित्रांनो, स्पेशल आपण वडे बनवणार आहोत रव्याचे. तर ravyache vade कसे बनवतात आणि काय कृती ते आपण बघणार आहोत. तर आपण रवा घेतला आहे, हा 0.75 किलो तरी रवा असेल. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण ravyache vade बनवणार आहोत. स्वरा आपल्याला आज ravyache vade कसे बनवतात ते दाखवणार आहे. तर पहिले आपण बनवलेले, पण आता आपण व्हिडिओवरती दाखवतोय कशा पद्धतीने बनवले जातात, काय काय साहित्य लागतं, तर ते आपण आज बनवणार आहोत. आणि 0.75 किलो तरी हा रवा असेल. तर आपण आज ravyache vade बनवणार आहोत. जनरली आपण वड्याचं पीठ दळून आणतो, पण आज आपण स्पेशल ravyache vade बनवणार आहोत. आणि तांदळाचं पीठ टाकायचं आहे थोडं, हे आपण तांदळाचं पीठ ॲड करतोय. थोडं चालून घ्यायचं आहे, काय असेल तर त्या चालणीमध्ये येईल, तर असं चालून घेऊयात. तर थोडं आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे रव्यामध्ये. तर याच्यामध्ये मित्रांनो काय काय ॲड करतात ते बघूया आपण. त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. तर इकडे मीठ टाकून घेते स्वरा. इकडे हळद आपण आता टाकतोय थोडी. आणि मित्रांनो, आपल्याला थोडी याच्यामध्ये साखर ॲड करायची, आपण थोडी साखर टाकतोय. तर मित्रांनो, हे आपण आता सर्व मिक्स करून घेतोय. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आणि त्याच्यामध्ये हे गरम पाणी टाकायचं, आपण उकडून घेतलेलं पाणी आहे तर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर बघूयात स्वरा कशा पद्धतीने बनवते ती. आणि आपण असे पहिलं बनवलेले ravyache vade तर मस्त झालेले. तर आपण तुम्हाला दाखवण्याचा थोडा प्रयत्न करूयात की ravyache vade कसे बनतात ते. तर याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. आणि मस्तपैकी असं थोडं ढवळून घ्यायचं ते त्याला. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काहीच ॲड केलेलं नाही, तरीसुद्धा वडे कसे फुगतात ते बघूयात. तर इकडे स्वराशी पीठ मळून घेते आणि आपण जसं वड्याला मळतो तसंच मित्रांनो हे सर्व मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मळून घेते ती, एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. इकडे बघू शकता पीठ मस्तपैकी असं मळून झालं आहे आणि आपल्याला आता ठेवायचं आहे. आपण संध्याकाळी बनवणार आहोत वडे हे. तर असंच अर्धा 1-2 तास ठेवायचं हे पीठ, मस्तपैकी अजून ते फुलेल असं करून ठेवायचं आहे झाकून.
तर मित्रांनो इकडे वडे बनवायचं तर काम चालू होतं आहे. इकडे वडे आता रव्याचं पीठ आहे आणि आपण आज रव्याचे वडे बनवतोय. इकडे वडे थापण्यासाठी घेतले बघा, इकडे काढायचे आणि इकडे आता तेल गरम होतंय. तर मित्रांनो बघू शकता आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीच वापरला नाही, तरी सुद्धा वडा एवढा फुगला आहे. तर ही रेसिपी मित्रांनो नक्की करून बघा तुम्ही, आवडली तर. मित्रांनो इकडे बघू शकता वडा कशा पद्धतीने फुगला आहे तो, एकदम मस्त. आणि इकडे बघू शकता किती तयार झालेत आपले मस्त वडे असे फुगलेत. इकडे अजून काम चालू आहे, अजून एवढं पीठ बाकी आहे. तर मस्त फुलले तिकडे. आणि इकडे बघू शकता वडा.